नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकी ऋषिकेशला म्हणते, मी जरा बाहेर जाऊन आले. तेव्हा ऋषिकेश कुठं विचारतो, तेव्हा मात्र तिला आठवतं की आता नानांना भेटायला जायचं, पण ऋषिकेशला काय सांगू. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की अहो, मंदिरामध्ये सगुणाने पूजा ठेवली आहे, तिथे सगळ्या बायका आहे ना. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मग तू जा, आम्ही थांबतो घरी. इकडे मात्र आता लगेचच कारमध्ये अवंतिका आणि सौमित्र ऐश्वर्याविषयी बोलत असतात. तेव्हा अवंतिका सौमित्राला चिडवते, पण आपण त्याच व्यक्तीचा एवढा रागराग करतो ज्या व्यक्तीवर. तेव्हाच मात्र आता तिचं वाक्य मध्येच तोडून सौमित्र म्हणतो, त्या व्यक्तीवर वगैरे काही नाही, बाकी कुठलाही काही संबंध नाही, तुला माहिती आहे तिने माझ्यासोबत काय केलं आहे आणि आता दादा वहिनींसोबत. तेव्हा मात्र आता सौमित्राचा राग मात्र अवंतिकाच्या लक्षात येतो. त्यामुळे आता ती सौमित्राची माफी मागू लागते आणि म्हणू लागते, खरंच मी मश्करी करत होते, पण तू आता तुझा मूड खराब करून घेऊ नको. मला कळतं आहे त्या ऐश्वर्याविषयी तुझ्या मनात काय भावना आहे आणि मी फक्त मश्करी करत होते. तेव्हा मात्र आता सौमित्र मूड बदलतो आणि म्हणतो, पण अशी मश्करी पुन्हा केली ना तर पुढच्या सिग्नलला उतरून देईल तुला. तर ती म्हणते, एवढी हिंमत का? तर आता पुन्हा तो तिच्या पॅकेटमधले चिप्स घ्यायचा प्रयत्न करतो. तर ती म्हणते, संपले आहे, अजून काही असेल तर दे मला खायला. तर सौमित्र म्हणतो, अगं आता किती खाते आहे, बाबांच्या हातचे पापलेट खायचे आहे ना तुला. दुसरीकडे मात्र जानकी रणदिवेंच्या घरी पोहोचते, परंतु तिथे लाईट नसतो आणि दरवाजाही उघडा असतो आणि ती हळूहळू आत येते. तर तिच्या पायाजवळ पैसे असतात आणि ते उचलताच लाईट येते आणि समोर सारंग पण असतो. सारंगला ती पैसे देतच असते. तेवढ्यात आता ऐश्वर्या जजला घेऊन येते आणि त्यांना दाखवते, बघा ही कशी आम्हाला लाच देते आहे की उद्या आम्ही गेममध्ये नसावं म्हणून तुम्ही हिला आत्ताच्या आत्ता या गेममधनं बाद करा. आणि हे मात्र सगळं शूट होत असतं आणि तेव्हा कसं घडलं हे सगळं जानकीला विचारल्यावर जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते, परंतु ऐश्वर्या हे खोटं आहे म्हणून सिद्ध करते. जानकी घरभर सुमित्राला शोधते, त्यांनीच मला फोन केला होता, परंतु तिथं काही सुमित्रा तिला सापडत नाही. आणि दुसरीकडे आता जेव्हा सगुणा जानकीला शोधत घरी येते तेव्हा मात्र आता ऋषिकेशच्या सगळा प्रकार लक्षात येतो आणि तुम्ही दोघीजणी मिळून माझ्याशी खोटं बोलता आहे असं म्हणून तो आता सगुणावरही चिडतो आणि आता मी जानकीला शोधायला जातो असं म्हणत तो तिथून बाहेर पडतो. इकडे मात्र आता सगुणासुद्धा मान खाली घालून उभी असते, कारण आता खोटं बोललेलं हे ऋषिकेशच्या लक्षात आलेलं असतं. दुसरीकडे मंदिरामध्ये त्याला सुमित्रा भेटते, त्यामुळे आता सुमित्रावरही तो चिडतो आणि खरं काय ते त्याच्या लक्षात येतं. त्यानंतर आता जानकी त्याला फोन करून रणदिवेंच्या घरी बोलवते, परंतु यायला नकार देतो आणि जानकी सांगते की इकडे खूप मोठा घोळ झाला आहे, प्रॉब्लेम झाला आहे. हे ऐकून मात्र आता तो काळजीने तिथे धावतच जातो. त्यानंतर मात्र आता पुन्हा सुमित्राला सारंगच्या कपटीपणाबद्दल मात्र आता खडेबोल सुनावून जातो. दुसरीकडे मात्र धावत तो रणदिवेंच्या घरी पोचतो आणि काय झालं आहे असं विचारतो. इकडे सगळेजण आता वाटच बघत असतात आणि जज मात्र त्यांचा निर्णय सुनावण्यासाठी विचार करू लागतात. दुसरीकडे जानकीही घाबरलेली असते. ऋषिकेश पोचल्यावर मात्र जानकीला विचारतो काय झालं आहे, तेव्हा मात्र आता जजपैकी एक व्यक्ती म्हणू लागतो की तुमच्या बायकोला आम्ही लाच देताना पकडलेला आहे. आणि आता ऋषिकेशचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि तो ऐश्वर्याकडे रागाने बघतो. मात्र ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि इकडे मात्र ऋषिकेश आता भयंकर चिडतो जानकीवर, तुला सांगितलं होतं मी यांच्यापासून लांब राहा. तर आता लगेचच जानकी म्हणते अहो पण त्या ऐश्वर्याने मला फसवलं. तेव्हा आता लगेचच ऋषिकेश म्हणतो पण तूही मला फसवलंच आहे ना, तुला मी सांगितलं होतं यांच्यापासून लांब राहा, आपण खरं या गेममध्ये खेळण्याच्याच लायकीचे नाहीये. इकडे मात्र आता सुमित्रा येऊन मात्र जानकीला निर्दोष मुक्त करणार आहे. त्यामुळे आता जानकीला या गेममधनं बाद होताना जज थांबवणार आहे आणि पुन्हा तिला या गेममध्ये खेळता येणार आहे. पण जानकी आणि ऋषिकेशमधला दुरावा वाढल्यामुळे त्यांच्यामध्ये एकता नसल्यामुळे आता हे जजला दिसून येत असतं आणि आता पाणी भरण्याच्या गेममध्ये मात्र जानकीचा तोल जातो आणि ती खाली पडणारच असते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश तिला वाचवण्यासाठी धाव घेतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.